नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत bokya satbande या सुंदर चित्रपटात बोक्याची भूमिका करणारा आर्यन याच्याबद्दल. पण विशेष म्हणजे हा हुशार आणि खट्याळ बोक्या हा आहे एका प्रसिद्ध अभिनेत्याचा मुलगा. तर जाणून घेऊया आर्यन कोणाचा मुलगा आहे आणि या दोघांचं करिअर कसं आहे. bokya satbande एक खास चित्रपट. दोन हजार दहा साली आलेला bokya satbande हा चित्रपट अनेकांच्या बालपणाची आठवण आहे. हा चित्रपट दिलीप प्रभावळकर यांच्या पुस्तकावर आधारित आहे. एका साध्या पण स्वप्नाळू आणि निर्भय मुलाची ही गोष्ट आहे, त्याचं नाव बोक्या. या बोक्याची भूमिका केली होती आर्यनने. त्याचा अभिनय, चेहऱ्यावरील भाव आणि बोलण्याची पद्धत प्रेक्षकांना खूप आवडली. आर्यनने अगदी नैसर्गिक अभिनय केला आणि बोक्याचं पात्र जिवंत केलं. आर्यन कोणाचा मुलगा आहे? आर्यन हा कोण आहे हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. तो आहे प्रसिद्ध अभिनेता sanjay narvekar यांचा मुलगा. होय, हाच तो sanjay narvekar ज्यांनी वास्तव चित्रपटात डेढ़ फुट्याची भूमिका साकारली होती. त्यांचा अभिनय आठवला की त्यांचा साधेपणा, हास्य आणि भावनांची ताकद आठवते. sanjay narvekar अभिनयाचा दिग्गज कलाकार. sanjay narvekar यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. वास्तव, अगं बाई अरेच्चा, खबरदार, ये रे ये रे पैसा यांसारख्या अनेक चित्रपटांत त्यांनी उल्लेखनीय भूमिका केल्या आहेत. त्यांचा अभिनय नेहमीच संयमित आणि प्रेक्षकांच्या मनाला भिडणारा असतो. ते विनोदी भूमिकाही तेवढ्याच ताकदीने करतात आणि भावनिक सीनमध्ये तर लोकांच्या डोळ्यात पाणी आणतात. sanjay narvekar यांचा अभिनय आर्यन नार्वेकरच्या रक्तातच आहे. बोक्या सातबंडेमधून आर्यनने त्याचा पहिला ठसा उमटवला. लहान वयात त्याने आपला नैसर्गिक अभिनय दाखवला आणि प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यानंतर आर्यन फारशा चित्रपटांत दिसला नाही, कारण तो त्याच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करत होता. पण आज सगळेच उत्सुक आहेत की आर्यन पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर कधी येणार. भविष्यात काय? sanjay narvekar यांसारखा अनुभवी मार्गदर्शक पाठीशी असल्यामुळे आर्यनला अभिनय क्षेत्रात पुन्हा प्रवेश करायला काही अडचण येणार नाही. आपण सर्वच त्याच्या पुनरागमनाची वाट पाहतोय. कदाचित तो पुन्हा मराठी किंवा हिंदी चित्रपटसृष्टीत झळकेल आणि त्यावेळी त्याचं काम आणखी पक्कं असेल. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं की बोक्या सातबंडेमधील आर्यन नार्वेकर हा sanjay narvekar यांचा मुलगा आहे. अभिनयाचा हा वारसा खरोखरच प्रेरणादायक आहे. तुम्हाला हे माहीत होतं का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एक भन्नाट माहिती घेऊन.